Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मुख्यमंत्री पंचायत राज अभियानातून गावं आत्मनिर्भर व्हावीत, गटविकास अधिकारी योगेश कदम. सातेवाडी इथं शासकीय कर्मचारी व ग्रामस्थांनी केले श्रमदान. आत्मनिर्भर गावांच्या निर्मितीसाठी गावागावामध्ये निकोप स्पर्धा हवी आणि याच उदात्त हेतूनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान पूर्ण क्षमतेनं खटाव तालुक्यात राबवण्यात येत आहे, असं प्रतिपादन खटाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी योगेश कदम यांनी केलं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत सर्वांगीण ग्राम विकासासाठी खटाव तालुक्यात विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. उपक्रमशील दृष्टिकोन ठेवून श्रमसंस्कृतीचा वसा घेऊन समृद्धीकडे विविध गावं वाटचाल करत आहेत. त्याच अंतर्गत सातेवाडी इथं वनराई बंधाऱ्याचं काम उत्साहानं करण्यात आले. सातेवाडी इथं तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी, पंचायत विस्तार अधिकारी माधव बोईनवाड शेख, कृषी अधिकारी उपस्थित होते. यावेळी चार वनराई बंधारे बांधण्यात आले. गावातील जिल्हा परिषद शाळेनं स्वयंस्फूर्तीनं मोठ्या स्तरावर स्वच्छता मोहीम राबवली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेअंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. कदम म्हणाले, खटाव तालुक्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेअंतर्गत सर्व बाबींचा योग्य विचार करून ग्रामपंचायत अधिकारी, आरोग्य विभाग तसेच कृषी खात्यातील अधिकारी, बाल विकास विभागातील अधिकारी, कर्मचारी सर्वजण मिळून प्रयत्न करत आहेत. अंगणवाडी, प्राथमिक शाळा, पशुसंवर्धन, दवाखाने, ग्रामपंचायत कार्यालय इत्यादी संस्थांचे सक्षमीकरण करण्यात येत आहे. सुशासन आणि लोकाभिमुख कारभार यावर विशेष भर दिला जात आहे. हरित गाव, स्वच्छ गाव, आरोग्यदायी गाव ज्याला महत्त्व दिलं जातं, त्यातूनच शाळा आणि गावचा एकंदरीतच परिसर स्वच्छ ठेवण्यावर भर देण्यात येत आहे. एकजुटीनं काम करण्यावर भर देण्यात येत आहे. गावचा विकास म्हणजे देशाचा विकास अशा अर्थानं निकोप स्पर्धा निर्माण झाली आहे. संस्थांचे सक्षमीकरण, सुशासन, नाविन्यपूर्ण उपक्रम, स्वच्छ हरित गाव, सामाजिक न्याय इत्यादी घटकांना गुण विभागणी करण्यात आली आहे. तालुका तसेच जिल्हा, विभाग स्तर, राज्यस्तरावर भरघोस बक्षीस आहेत, परंतु केवळ पारितोषिक मिळविणे हा या अभियानाचा उद्देश नसून जास्तीत जास्त आत्मनिर्भर गावं निर्माण करावी, विकास होण्यासाठी निकोप स्पर्धा निर्माण व्हावी हा यामागील मोठा उद्देश आहे. लोकसहभाग जास्तीत जास्त वाढेल याबाबत विशेष काळजी घेण्यात येत असून जास्तीत जास्त जनतेला एक नागरिक म्हणून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात सामील करून घेतलं जात आहे. केवळ ग्रामपंचायत अधिकारी नव्हे तर प्राथमिक शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, आरोग्य विभाग, कृषी विभाग, ग्रामपंचायत विभाग, बाल विकास, पाणीपुरवठा, बांधकाम असे सर्व विभाग यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.